हाय, गुड मॉर्निंग. आता सकाळचे 8:30 वाजलेले आहे. माझी सगळी कामं आवरलेली आहे. हे पण गेले आत्ताच. आणि देवपूजा वगैरे आज देव वगैरे धुवायचे होते ना, तर मग खूप हे झालं, आता लेट झालं, तरी पण आवरून घेतलं. का नाश्ता वगैरे केल्यावरच देवपूजा वगैरे, देव वगैरे धुवून घेतले. छान इकडे देवपूजा मस्त झाली. बॅक कॅमेराने दाखवते हां. हे अशी मस्त देवपूजा झाली आणि इकडे पण झालेली. आता दिवा राहतो की नाही काय माहीत, हवा सुटलेली आहे भरपूर. छान अशी मस्त गार हवा चालू आहे बाहेर. आणि हे पण आत्ताच गेले. मग म्हटलं आता व्हिडिओला चालू करू, कारण कसं मग गडबड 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 राहते सकाळी सकाळी. तर मग किचन वगैरे सगळं आवरलेलं आहे इकडं. इकडे मस्त साफसूफ सगळं किचन वट्टा वगैरे झालेलं आहे. इकडं भांडे धुवून ठेवले. हे इकडं दूध गरम करून ठेवलेले. आता मस्त आवरलं सगळं. तर जरा यांना कॉल करते आवरून. हा, आणि आता भांडी वगैरे सगळी साफसफाई झाली आणि आता दूध वगैरे गरम करूया. दूध गरम करून चहा वगैरे, आपलं संध्याकाळचं रुटीन चालू होऊन जातं. उन्हाळ्यात इतक्या मुंग्या होऊन जात्या ना सगळीकडे, इथं नको वाटतं काय खाली हे करायला. आणि किती स्वच्छ ठेवा, त्या मुंग्या होत्याच या. आता चहा ठेवते. तर इकडे दूध पण गरम होतं. आज थोडं गरम ते भरपूर. आता इकडं होऊन जाईल ते, मग झालं की तोपर्यंत बसते आणि मग चहा वगैरे पिते. हे असं ठेवून दिलं बाहेर. इकडं छान वातावरण, मस्त नारळ लागलेले आहे. एक तिथं पडला होता, आता बकेट आणायला गेले ते भरून, तर तिथे ठेवले.
चला, चहा झालेला आहे. आता इथंच बसून चहा पिते. ट्रायपॉड पण मी इथंच ठेवलेलं आहे. आता इथंच बसते, म्हणजे हवा लागते दोन्ही दरवाज्याने. फॅन आहे पण म्हटलं असं छान वाटतं. तर या सगळेजण चहा प्यायला. चला आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करूया. इकडं आता चवळी भिजत घातली नव्हती, लक्षात नव्हतं, पण आता मी अशी डायरेक्ट फोडणी हे कुकरला लावेन जास्त शिट्ट्या करून आणि मग त्याची आमटी बनवून. आणि सकाळी दम आलू बनवला होता असा, तो थोडाफार आहे. आणि भात लावेन आणि भाकरी करेन. तर मग आता इथं ठेवते आणि चवळी चवळी धुते आणि मग कुकरला लावते. आपलं सकाळी स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक, काय करायचं भाजीला तेच कळत नाही. तरी कडधान्य असतं. काल शेवगा बनवला होता काल संध्याकाळी. आता म्हटलं चवळी बनवावी. आणि चपाती बघते आता किती आहे. जर चपाती जास्त असेल तर मग चपातीच, नाही तर मग भाकरी बनवेल. एक भात लावते. कसं जरासं लवकरच घेतलं, म्हणजे 6 वाजताच घेते, कारण मग हे येते, मग हे आल्यानंतर मग का गप्पा मारीत बसता येतं थोडा वेळ बोलत, नाही तर मग मी कामात लागते आणि ते आपलं बसते, मग मग आपलं कामाकडे लक्ष राहतं. मग कसं असं आवरलं की लवकर थोडा वेळ गप्पा मारता येत्या. ते सांगते ऑफिसमध्ये काय झालं दिवसभर, मी सांगते काय. मोबाईल आहे ना लईच खराब हे व्हायला लागलं. तसं माझा मोबाईल जरासं हे आहे, खराब झालेलं आहे, त्यामुळे त्याचं ते आपोआपच हे होतं.
त्या मुंग्याला काय करावं, इथं खडू मारला, परत आता वरतून झालेले आहेत. चपात्या चेक करते किती आहे. आता दीड चपात्या, एक भाकरी टाकन नंतर, ते मी जेवायच्या वेळेस टाकन. जरा जरा वेळ बाहेर थांबते, बसते जरा इकडे, तोपर्यंत होऊन जातं. जरा बाहेर कसं मला आहे ना इथं परवा भाजलेलं आहे, तर ते फोड आला होता आणि ते बरं होतं आहे. म्हणजे जखम झाली होती ना, तर जखम हे झाली ती, पण आता जरासं जरा थोडं थोडं दुखतंय. आता थोडा वेळ बाहेर बसते, छान वाटतं बाहेर. आणि तिथं समोर बसते, चंद्र पण दिसणार आला आत्ताच. इकडे चंद्र दिसतो, इकडे सूर्यास्त होतोय. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. नाही दिसत ते, नाही दिसत. इकडे सूर्यास्त होतोय, छान वाटतं, मस्त हवा सुटली, जरा बसूया बाहेर. पक्ष्यांचा आवाज येतो वेगवेगळा, छान मस्त. बसायचं तोपर्यंत, जास्त नाही, 5-10 मिनटं बसन, कारण मच्छर बसू देत नाहीत.